पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
जय हिंद विकास सोसायटी मालगाव सचिव व कर्मचाऱ्यांचं 7 दिवसापासून काम बंद. एका संचालकांची कर्मचाऱ्यांना दादागिरी, सभासदांची तारांबळ. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की मिरज तालुक्यातील सर्वात मोठी सोसायटी व मोठी लोकसंख्या असलेले गाव म्हणून मालगाव प्रसिद्ध आहे. तसेच जयहिंद विकास सोसायटीचे नाव लौकिक आहे. मालगाव पंचकृतीशील शेतकरी, उद्योजक, व्यापारी या सोसायटीचे सभासद आहेत. सन 1948 साली सोसायटी स्थापन करण्यात आली होती. तब्बल 17 ते 18 कोटीची वार्षिक उलाढाल असून 22,000 सभासद आहेत. सोसायटीमध्ये 13 संचालक असून संचालक सदानंद रामचंद्र कबाडगे हे संचालक सोसायटीचे सचिव कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करणे, दमदाटी करणे, स्वतःच्या घरगुती कामासाठी बाहेर पाठवणे, घरची वैयक्तिक कामे जबरदस्तीने करून घेणे, सुट्टीच्या दिवशी संस्था चालूच ठेवणे, कर्मचाऱ्यांना अतिरिक्त काम लावणे, संस्थेची गोपनीय माहिती इतरत्र जाहीर करणे, संचालक संस्था सभासदांची बदनामी करणे, सचिव व कर्मचारी यांना कामावरून काढून टाकण्याच्या धमक्या देणे अशा प्रकारे जाचक कृत्य करत असल्याने जयहिंद विकास सोसायटीचे सचिव व कर्मचाऱ्यांनी दिनांक 4 सप्टेंबरपासून सोसायटीस टाळा ठोकून काम बंद केले आहे. वारंवार होणाऱ्या त्रासामुळे सचिव व कर्मचाऱ्यांनी सदरची तक्रार संस्थेचे चेअरमन अरुण राजमाने, तालुका उपनिबंधक यांच्याकडे दिली आहे. सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन यांनी सचिव व कर्मचारी यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला, परंतु वारंवार होणाऱ्या त्रासामुळे सचिव व कर्मचारी यांनी संचालक सदानंद कबाडगे यांना बरखास्त करा अन्यथा काम बंद, तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. सदर प्रकारची चौकशी करून त्वरित कारवाई करावी अशी मागणी ही सचिव संघटनेकडे केली आहे. सोसायटीचं कामकाज पूर्वीपासून सुरळीत असताना एका संचालकामुळे सचिव, सभासद यांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने गेल्या 7 दिवसात सोसायटीचे व सभासदांचे आर्थिक नुकसान होत आहे. Dharmveer news, Vikrant Londhe, Miraj.